जालना येथे दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 2च्या दरम्यान शिक्षक पतसंस्था जालना येथून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या विराट आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये राज्यातील गोर गरीब आणि वाडी वस्तीवरील व तांड्यावरील बहुजन समाजाचे शिक्षक वाचवण्यासाठी सर्व शिक्षक संघटना जिल्हा जालना यांच्या वतीने पालक, शिक्षक व शिक्षक प्रेमी जनतेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चामध्ये हजारो शिक्षक शिक्षिका यांनी सहभाग नोंदवला होता. त्यांच्या 21 प्रमुख मागण्यांचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना यावेळी त्यांच्या प्रतिनिधी मार्फत देण्यात आले. या मोर्चामध्ये कदीम जालना पोलीस व तालुका जालना पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांचा मोठा बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आम्ही हे शिक्षक हे देशाची पिढी घडवणारे असतो आणि तीच पिढी कशी कमकुवत करता येईल यासाठी हे शासन जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे. त्यासाठी शासनाला विनंती आहे की आमच्या शिक्षकाकडे असणारे हे असंख्य अशैक्षणिक कामे आहेत, हे बंद करून आम्हाला जास्तीत जास्त कशी मुलांना गुणवत्ता देता येईल आणि गुणवत्तापूर्व शिक्षण कसं करता येईल यासाठी आम्हाला त्यांनी अगदी मोकळीक द्यावा आणि आम्हाला आमचं काम चांगल्या पद्धतीने करू द्यावा एवढी शासनाकडे आमची विनंती आहे. आमच्या विशेषतः बदल्यासुद्धा वेळेवर होत नाहीत. बदल्यासाठी आम्ही सगळे परेशान आहेत आणि बदल्या का करत नाही याचे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. अगदी शासन आम्हाला फार त्रास देण्याचं काम करत आहे आणि शिक्षक हा सगळ्यात गरीब प्राणी आहे आणि कुठलाही प्रयोग असेल तर ते शिक्षकावर केला जातो. काही जर करायचं असेल तर शिक्षकावर आधी प्रयत्न करतात आणि नंतर ते दुसरीकडे लावण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला कुठलीच मोकळीक नाही की जेणेकरून आम्ही चांगल्या पद्धतीने शिक्षण शिकू. अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हे सगळे अशैक्षणिक कामातच आम्ही गुंतले आहोत. म्हणून शासनाला विनंती आहे की नक्कीच हे आमचे अशैक्षणिक कामे बाजूला सारा आणि आम्हाला फक्त मुलांना शिकू द्या, भविष्यातली पिढी घडू द्या, अशी हात जोडून मी विनंती करतो. धन्यवाद.
सर, आज आपण गांधीजीच्या वेशामध्ये आहात. एका हातात भारताचं संविधान आहे, एका हातात एक दंडा आहे. याचं महत्त्व काय?
याचं महत्त्व असं आहे की ह्या दंडाच्या माध्यमातून जसं मी माझ्या उजव्या हातात दंडा घेतलेला आहे तर आम्हाला हे दाखवून द्यायचे की आम्ही सुद्धा एकजुटीनं समोर येऊन आमच्या हक्कासाठी लढू शकतो. म्हणून मी हा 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 दंडा मी समोर माझ्या उजव्या हातात घेतलेला आहे.
काय नाव आपलं?
संविधानाच्या मार्गानेच आम्ही हे सर्व करणार आहोत.
माझं नाव विजय सदावर्ते. मी प्राथमिक पदवीधर आहे. पदवीधर या पदावर मी गेले 10 वर्षापासून राहतो, पण मला कुठलाही ग्रेड लागलेला नाही. म्हणून फक्त काम करायचं. म्हणून मी म्हणतो की समान काम समान वेतन. म्हणून मी हे संविधान आपल्यासमोर दाखवत आहे की संविधानानुसार प्रत्येक शाळेत, प्रत्येक गावात प्रत्येक गोष्ट घडणं गरजेचे आहे आणि समान काम समान वेतन होणं गरजेचं आहे.
मॅडम, हा जो शिक्षक मोर्चा काढला होता, काय आपल्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या, माझं नाव श्रीदेवी श्रीदेवी व्यंकटराव सूर्यवंशी. माझी शाळा आहे विठ्ठलनगर, दीपप्राशा विठ्ठलनगर, केंद्र गोलापांगरी, तालुका जालना आणि जिल्हा जालना. जे जालना जिल्ह्यातील जे मोर्चा, विराट मोर्चा जे शिक्षकांचा जे निघालेला आहे, त्यांच्या शिक्षकांच्या खूप खूप काही मागण्या आहेत. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की शालेय पोषण आहार 15 मार्च 2024 जो आहे तो शासनाला रद्द करण्यासाठी सांगायचं आहे आम्हाला. परत जुनी पेन्शन संघटनेचा आहे आणि मुला ऑफलाईन बदल्या, शिक्षकांनी शिक्षक किती अधिकाऱ्यापर्यंत जाऊनही शिक्षकांच्या बदल्या होत नाही, तर त्या आणि त्यांच्या बदल्या ऑफलाईन करण्यात याव्या. आणि 20 पटातील ज्या शाळा शाळा आहेत त्यांच्या शाळा बंद न करू नये, कारण याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा नुकसान आहे.
कंत्राटी भरती,
त्यासाठी 20 पटातील आतील संख्या असलेली शाळा बंद करू नये आणि कंत्राटी पद्धत बंद करा.
कंत्राटी भरती, जुनी पेन्शन,
जुनी पेन्शन संघटना,
अशैक्षणिक कामे.
पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी लागू करा.
एकच मिशन, एकच मिशन, शिक्षकांना न्याय, शिक्षकाचे शैक्षणिक कामे, मुलांना शिकवू.
एक.